नमस्कार मित्रांनो, Shivatma Fitness या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. या चॅनलच्या माध्यमातून आपण आरोग्याविषयी माहिती देत असतो आणि आपल्या सभासदांना किंवा ज्यांच्यापर्यंत आपण पोचतोय त्यांना आरोग्यविषयक आपण जागृत करतो. तर Shivatma Fitnessमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांना विनंती, Shivatma Fitness चॅनलचा तुम्ही सभासद मोफत होऊ शकता, कृपया तुम्ही सबस्क्राईब करा. आपला मागचा राहिलेला अर्धवट व्हिडिओ, अगोदर आपण घेतली हर्बल लाईफ कंपनीची कहाणी, त्यानंतर आपण घेतलं हर्बल लाईफ कंपनीविषयी समज, नंतर गैरसमज, आणि त्यालाच लागून एक विषय होता की हर्बल लाईफ कंपनीचे कोच आहेत, वेलनेस कोच म्हणतो त्याला आपण, फिटनेस कोच म्हणतो. तर असे काही कोच आहेत तर ते त्यांच्यापासून काही दुष्परिणाम लोकांना झालेले आहेत आणि अशी काही उदाहरणं आजूबाजूला दिसत आहेत. फिटनेस इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना काही अर्धवट कोच आहेत की त्यांनी त्या कस्टमरचं, त्या व्यक्तीचं जो विश्वास आहे तो विश्वासच पूर्ण गमावला आहे. कंपनी इंटरनॅशनल आहे, कंपनी ब्रँडेड आहे, कंपनीचे प्रोडक्ट एक नंबर आहेत. कंपनीचे प्रत्येक प्रोडक्टचं यूट्यूबला तुम्ही नाव टाका, प्रत्येक प्रोडक्टची माहिती आहे, हिंदीत आहे, मराठीत आहे, सत्त्याण्णव देशामध्ये कं कंपनी काम करते. कंपनीचा पे प्लॅन पहा, कंपनीचा बिझनेस प्लॅन पहा, त्यात चेंजेस केलेले नाहीत. इंटरनॅशनल कंपनी, कॅलिफोर्नियामध्ये ऑफिस आहे, भारतात आपल्या बँगलोरला ऑफिस आहे. आणि काय अर्धवट नॉलेज असलेल्या लोकांनी हे थोडंसं सर्व्हिस प्रॉपर न दिल्यामुळं काही कस्टमर लोकांचं नुकसान झालेलं आहे आणि होतंय. म्हणून आपण हा विषय घेतला आहे, हर्बल लाईफ कंपनीच्या अर्धवट कोचपासून सावधान. आजचा विषय आपल्याला कळला असेल. मी श्रीकांत राणे, माझं शिवात्मा हेल्थ केअर म्हणून जेजुरी या ठिकाणी मोरगाव रोडला आपलं शॉप आहे. तर आपण या ठिकाणी बी एम आय करतो, लोकांना आरोग्यविषयक सर्व्हिस प्रोव्हाइड करतो आणि आपण त्यांच्या टचमध्ये राहून त्यांचे फीडबॅकही घेतो, न्यूट्रिशन देतो आणि फीडबॅकही घेतो. तर आज आपला विषय असणार आहे अर्धवट कोच, हर्बल लाईफ कंपनी जी फिटनेस इंडस्ट्रीमध्ये काम करते, तर ह्या अर्धवट कोचपासून सावधान. सर्वसामान्य लोकांसाठी आपण हे बनवतोय, ना की आपण, मी पण कोचच आहे, पण सर्वसामान्य लोकांच्या अडचणीत आणि त्यांचं बाजू कोण मांडणार नाही, म्हणून मी तुम्हाला जागृत करतोय. असं तुमच्या बाबतीत होतंय का? जे काही मी दहा मुद्दे काढलेत तुमच्या बाबतीत असं होतंय का? जर तुम्ही ह्या कंपनीच्या सान्निध्यात आला असेल आणि जर तुमच्या बाबतीत असं झालं असेल तर तुमची त्या ठिकाणी फसवणूक झाली या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल. तर त्यापासून सावधान. तर कसं सावधान तुम्हाला मी सगळे मुद्देसूद विषय सांगतो. चला आपल्या विषयाला आपण सुरुवात करू. सगळ्यात महत्त्वाचं, जे कोच लोक आहेत, मला एकच सांगायचं आहे की आपण फिटनेस इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना, वेलनेस कोच म्हणून काम करत असताना पुढच्याला आपण सांगतोय की तुझं वजन कमी करायचं आहे आणि मी करू शकतो, पण त्याचं स्वतःचंच स्वतःचं वजन त्याचं कमी झालेलं नसतंय, स्वतः ते आयडियल वेटला नसतंय. आयडियल वेट म्हणजे उंचीच्या प्रमाणात त्याचं किती वजन पाहिजे, उंची सेंटीमीटरमध्ये, त्याचा एक आपला स्पेशल व्हिडिओ आहे, तुम्ही ते रेफर करू शकता. प्रत्येक व्यक्तीची उंची त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीने असते. महिला असेल, पुरुष असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, त्यांच्या ज्येष्ठ माणूस असेल पंचावन्न साठच्या पुढचे, प्रत्येक माणसाची उंची वेगळी. उंचीनुसार त्या माणसाचं वजनाची कॅटेगरी आहे, वजनानुसार त्यांनी पाणी किती प्यायचं आहे हे त्याच्या पद्धतीने आपण सांगतो. तर त्या माणूस जो तुमचा अर्धवट कोच आहे तो स्वतः आयडियल वेटला नसतो, सगळ्यात महत्त्वाचं. आणि ते इतरांना सांगत सुटते की मी तुम्हाला फिटनेसमध्ये आणतो, हे असं लावायचं सुटायचं, तर हे सगळ्यात महत्त्वाचं. पुढचा विषय आहे की ही लोकं बी एम आय करत नाही, body mass index B M I बऱ्याच लोकांचं. मी आज या क्षेत्रात काम करतोय, मला सहा महिने पूर्ण झाले. दोन नोव्हेंबरला आपण या ठिकाणी शॉप ओपन केलं, त्या अगोदर अडीच पावणे तीन वर्ष मी ह्या क्षेत्रात काम केलं, समजून घेतलं, चार पाच एस टी एस समजून घेतले आणि मग आपण हळूहळू हळू आपापल्या पद्धतीनं रन करतोय. बी एम आय ही लोकं करत नाही. बी एम आय म्हणजे बॉडी मास इंडेक्स. तुम्हाला त्या मशीनवर उभं करून तुमचं जे फॅट आहे त्या फॅटची शरीराची स्थिती, शरीरामध्ये फॅट कुठल्या भागात किती किती साचलेलं आहे त्याचं ॲनालिसिसच हे करत नाही. फोन लिंक जॉईन ऑर्डर चला, तर बी एम आय ते करत नाही, हे साफ चुकीचं आहे मित्रांनो. त्याच्या पुढचा टप्पा, फॉर्म्युलाशिवाय ते कुठलंही दुसरं प्रॉडक्ट त्या व्यक्तीला देत नाही. फक्त त्या माणसाला लिंक द्यायची, ऑर्डर टाकायची, चारच प्रॉडक्टची ऑर्डर करायची, त्यात पण शेकमेट बरेच लोक आपले देत नाही. फॉर्म्युला वन द्यायचा, प्रोटीन पावडर द्यायची आणि अप्रेस द्यायचा, बास. या तीनच गोष्टीमध्ये त्याचं ऑलरेडी कस्टमरसुद्धा म्हणतात पैसे जास्त आहे पैसे कमी, पण ते मला असं वाटतं की आपण हे सगळे प्रॉडक्ट देतो आणि शेकमेट सहाशे साडेसहाशे सातशे रुपयाचा आपण का देत नाही, सहाशे एकवीस रुपये त्याची प्राईस आहे, तर ते तीनच प्रॉडक्ट देते. दुसरी गोष्ट, फॉर्म्युलाशिवाय फॉर्म्युला वन शिवाय ते दुसरं कुठलं प्रॉडक्ट देत नाही. तुमचं फॉर्म्युला वन हे तुम्ही घेतल्यानंतर साधारणतः वॉटर वेट तुमचं दोन तीन किलो फास्ट कमी होतं. तुमचा रेस्टिंग मेटाबॉलिझम आर एम जर चांगला असेल, उष्मांक, पाणी पिण्याची जी तुमची जी हॅबिट आहे, साडेतीन पावणे चार लिटर तुम्ही पाणी पित असाल, पंधराशे साडे पंधराशेच्या आसपास तुमचा बी एम आय असेल तर तुमचं वॉटर वेट तीन चार पाच दिवसामध्ये कमी व्हायला लागतं. सात आठ दिवस जर तुम्ही प्रॉपर व्यायाम केला तुमचं दोन तीन किलो सहज कमी होतं. ते वॉटर वेट असतं ते सहज होतं, सहज होतं, ह्याला काही वेगळं करावं लागत नाही. नंतर खरं गंमत पुढं चालू होती, बेली फॅट आणि विसरल फॅट. ते आमच्यासारख्याला सुद्धा रडकुंडी आणलं होतं बेली फॅट काढायला, एवढं सोपं नाही. तर ते बेली फॅट आणि विसरल फॅट वर्षानुवर्षाची जी काही आतड्यातनं लहान आतडं मोठं आतडं हे सहजासहजी बाहेर निघत नाही. फॉर्म्युला टू त्याला घ्यावा लागतो. तर आपला कोच काय करतो, जो ह्या क्षेत्रामध्ये आलाय हौशी गौशी नवशी कोच यांचं मी सांगतोय, तर फॉर्म्युला वन शिवाय दुसरं काय देत नाही. एक ते तीन किलो कमी झालं का त्याला फॉर्म्युला टू चालू केला पाहिजे. आता एक ते तीन किलो हे कुणाचं सांगतो.
एक माणूस आहे, साधारणतः मीच आहे, श्रीकांत राणेचं वय काय असेल ते, त्यांचं उंची काय असेल ते, आयडियल वेट मला आहे सदुसष्ट, मी होतो चौऱ्याहत्तर किलो. मला किती कमी करायचं होतं आयडियलला, ते चार आणि सात तीन सात किलो कमी करायचं होतं. किती? सात किलो मला वजन कमी करायचं होतं. तर माझं एक दीड जरी किलो कमी झालं असेल तर मला माझ्या कोचनी काय दिला पाहिजे? Formula two. ह्याचं कारण सांगतो, मला वॉटर वेट कमी होतं, माझं होतं ते बेली फॅटचं वजन होतं, का तर मी पाणी भरपूर पित होतो. लक्षात घ्या, माझं बेली फॅट आणि व्हिसरल फॅटचं वेट जास्त होतं, वॉटर वेट मला कमी होतं. मला पावणे तीन वर्षे लागली सहा सात किलो कमी कराय, का तर फॉर्म्युला टू थोडासा वेळेत आमच्या आयुष्यात आला. आता हे बाकीच्या गोष्टी मी बोलणार नाही, पण तुमच्या बाबतीत सांगतो, ज्याचं वजन दहा किलोच्या आत कमी करायचं आहे त्यांनी एक किलो जरी कमी केलं ना, लगेच फॉर्म्युला टू मागून घ्यायचा. फॉर्म्युला टू काय म्हणायचं, बाबा आम्हाला तू दे. दुसरी गोष्ट, तीन किलो, साडेतीन किलो, चार किलो, पाच किलो, ज्यांना चाळीस किलो कमी करायचे, तीस किलो कमी करायचे, पस्तीस किलो कमी करायचे आहेत ना अशी लोकं, सरासरी पंचवीस ते पंचेचाळीस चाळीस किलो कमी करायचे लोक आहेत, त्यांचं वजन वॉटर वेट जास्त असतं, तर त्यांनी साधारणतः एक किलो काय तुमचं चार दिवसात तीन दिवसात पण कमी होतं, लगेच ते घ्यायचं नाही. तीन किलो, साडेतीन किलो, चार किलो तुमचं वजन कमी झाल्यानंतर तुम्ही काय करायचा, फॉर्म्युला टू मागून घ्यायचा किंवा त्या कोचने तुम्हाला दिला पाहिजे. पण आपला कोच काय देत नाही, फॉर्म्युला टू त्याला माहीतच नाही, ते सांगतच नाही पब्लिकला, ते कळूनच देत नाही की तुम्हाला फॉर्म्युला टूची गरज आहे, किंवा त्याला पण ती काय विसरतंय, त्याच्या लक्षात येत नाही. मी मागं पण मागच्या व्हिडिओच्या एंडिंगला आपल्याला सांगितलं, पहिल्यांदा त्याला बळबळ ती लिंक द्यायची, त्याला प्रॉडक्ट घ्यायला लावायचं, त्यामध्ये फॉर्म्युला वन द्यायचं, प्रोटीन पावडर द्यायची आणि आप्रेस द्यायचं. प्रोटीन पावडर दोनशे ग्रॅम असते, फॉर्म्युला वन पाचशे ग्रॅम असते, आप्रेस असते ती पन्नास ग्रॅम असते, एक चमचा ते जास्त दिवस जातं. एका कुटुंबाला एका व्यक्तीला दोन दीड दोन महिने जातं ते आप्रेस, पण प्रोटीन पावडर लगेच संपते. मग तेवढं संपले का ते कोचला सांगतंय की ते संपलंय, कोच येतंय त्याला तेच देतंय. परत फॉर्म्युला वन संपतंय, ते सगळं एकाच वेळेस संपत नाही, प्रॉब्लेम आहे. आणि मग जसं संपतंय तसं देतंय, जसं संपतंय तसं देतंय. अरे याचं किती किलो कमी झालं, त्याचा बी एम आय कर, त्याचं वजन किती काय, हे कुणी तुम्हाला सांगत नाही. त्यामुळे तुमचा फॉर्म्युला टू तुमच्या आयुष्यात येत नाही, तुमचं बेली फॅट निघत नाही, वैतागून तुम्ही बंद पडता. तर त्या कोचची चूक आहे, त्या कंपनीची चूक नाही मित्रांनो. पुढचा टप्पा आहे की काय काय असे महाभाग आहेत, तुम्हाला पंधरा टक्के कन्सेशननीच मारतात. तुम्ही दहा हजार साधारणतः दहा हजाराची जर तुम्ही वस्तू खरेदी केल्या, प्रॉडक्ट घेतलं, तर तुम्हाला ऑन the spot पंचवीस टक्के कन्सेशन सवलत ऑन the spot दिली पाहिजे फर्स्ट ऑर्डरला. आपला कोच देत नाही. आपला कोच काय करतो, तो पन्नास टक्क्यात असतो, तू पंधरा टक्क्यांनी खा, पस्तीस टक्क्यांनी मी माझं घर भरतो.
लबाड लोक आहेत. जर तुमच्या आयुष्यात असे असतील तर त्यांना जाब विचारा, लक्षात घ्या. मी तुमच्यासाठी भांडतोय, तुमच्यासाठी बोलतोय. मी माझ्या जे इंडस्ट्रीमधल्या चुकीच्या लोकांविषयी बोलतोय. याचं कारण सांगतो, सर्वसामान्य लोकांच्या भावना खूप वाईट आहेत. लोक आम्हाला विचारतात, एवढं आम्ही नीट काम करत असतो ना आम्हाला विचारतात. तर हे अर्धवट लोकांमुळे हे सगळं होतंय. कंपनीला तुम्ही बदनाम का करता? कंपनीचं वसूल काय आहे, नियम नियमावली काय आहे? पंधरा टक्क्याने तुम्ही पन्नास हजाराचे जरी एखाद्याने खरेदी केली तरी तुम्ही पंधरा टक्क्याने देता. हां, अरे लाजा वाटू द्या, वेलनेस कोच म्हणून घेता तुम्ही. हां, हर्बल लाईफमध्ये जर कोण असं नालायक माणूस करत असेल ना तर साल्या तुझा उपयोग नाही वेलनेस कोच म्हणून. काय तू काम करणं बंद कर. पुढचा विषय मित्रांनो तुम्हाला सांगतो, दहा हजाराच्या पुढं तुम्हाला पंचवीस टक्के पंचवीस टक्के तुम्हाला त्या ठिकाणी त्यांनी सवलत दिली पाहिजे, पस्तीस टक्के दिली पाहिजे, बेचाळीस टक्के दिली पाहिजे, पन्नास टक्के दिली पाहिजे. ती कशी कशी द्यायची आपल्या संपर्क साधा, आपण सांगू. पुढचा विषय आहे की ते बाष्कळ बडबड करतंय, कामाचं काहीच बोलत नाही, तुम्हाला मुद्देसूद सगळी माहिती देतच नाही, ते बाष्कळ बडबड करतंय. त्याच्या पुढचा विषय सांगतो, त्याचं व्हिसरल फॅट पाच नसते. जर पुरुष त्या ठिकाणी तुम्हाला वेलनेस कोच म्हणून गाईड करत असेल, त्याचं पोटावरची चरबी पाच टक्के का विचारायची. सगळ्यात अवघड बेली फॅट काढणं आहे. कुणाला जर काय विचारायचं असेल ना, वजन कमी करायचं तुमच्याकडे आला तर तुझं बेली फॅट किती आणि व्हिसरल फॅट किती आहे मला दाखव म्हणायचं. तू त्याचंच बी एम आय करायचं कस्टमर. तुम्हाला जर कोण म्हणला ही पिन लावून तुझं मी वजन कमी करतो या म्हणायचं साहेब मशीन घेऊन, आणि पहिला त्याला उभा करायचा आणि तुझं म्हणायचं मला बी एम आय सांग. विसरल फॅट तुम्ही त्याला विचारा. विसरल फॅट हे काढणं एवढं सोपं गोष्ट नाही. विसरल फॅट चांगल्या चांगल्यांचं प्रेसिडेंट टीमचं सुद्धा विसरल फॅट निघलं नाही. <laughs> असोसिएट असोसिएट विषय सोडून द्या. B M I B M I त्या माणसाचा तेवीस पाहिजे, महिला असेल तर बावीस पाहिजे, पुरुष असेल तर तेवीस पाहिजे. बी एम आय हाय का तुझा? तू वेलनेस कोच म्हणून वावरतोय, तुझं ध्यान फक्त नऊ तारखेला वेबसाईटवर किती पगार दिसतोय आणि बारा तारखेला टुम कितीने वाजतंय. अरे पैसा कमावताय सल्ल्यानो, तुम्ही बघायला का लोकांची अवस्था काय आहे? लोक आज गोरगरीब जनता दवाखान्याला कंटाळली रे. हर्बल लाईफ हा विषय दवाखान्याला ऑप्शन आहे. ज्या ज्या आयुष्यात हर्बल लाईफ ते आहे त्याच्या आयुष्यात दवाखाना नाही, आणि ज्या ज्या आयुष्यात दवाखाना आहे त्याच्या आयुष्यात हर्बल लाईफ नाही. तर तुमची जबाबदारी ओळखा असोसिएट लोकांनो. पुढचा विषय मित्रांनो, हे चारच प्रोडक्टवर तुम्हाला सांगतोय. कंपनीची प्राइस लिस्ट माझ्याकडे, हर्बल लाईफ कंपनी तुमच्या आयुष्यात आली असेल आणि येऊन गेली पण असेल, ती कोचमुळे गेली आहे. तुम्ही आम्हाला नाव ठेवू नका, ह्या कंपनीच्या लोगोला नाव ठेवू नका, श्रीकांत राणे तुम्ही नाव ठेवू नका. कंपनीचे तेहतीस प्रोडक्ट आहेत, तुम्हाला ते फॉर्म्युला शिवाय काहीच देत नाही, त्यात त्याचा दोष आहे. तुम गुरु गुरु त्या एकलव्याने तो बाण मारायचा एकलव्य, द्रोणाचार्य त्याला म्हणले मी तुला शिकवू शकत नाही. अरे आपला गुरु निवडताना विचार करा, तुमचा गुरु कोण आहे, तो गुरु होण्याच्या लायकीचा आहे का? अशांना तुम्ही गुरु करा, मग पुढं जा. तेहतीस प्रोडक्ट आहेत आपल्या कंपनीचे. टार्गेटेड न्यूट्रिशन वेगळे, डायजेशन कामावर करणारे वेगळे, ब्युटीवर काम करणारे वेगळे, व्ही टी लाईफ म्हणून आहे ते वेगळं. मी तुम्हाला नावं सांगतो पटापट, तेहतीस प्रॉडक्ट कुठले हे तुमच्या कोचने तुम्हाला सांगितलंय का? त्याला नावंसुद्धा तुम्हाला माहिती नसतील ह्या तुमच्या कोचच्या तोंडातून. फॉर्म्युला वन तर आहेच, हे चार प्रॉडक्ट बेसिक ते देतोच. Formula one protein powder Shakemate देतोय. आणि पुढं आहे ॲक्युलर डिफेन्स, जे डोळ्यावर काम करतं. आपण सगळेच मोबाईल पाहतो, ज्यांच्या आयुष्यात मोबाईल आहे, स्क्रीन आहे, ॲक्युलर डिफेन्स तुम्ही खाल्लं पाहिजे. कोचने तुम्हाला सांगितलं आहे का ॲक्युलर डिफेन्स घेतलं पाहिजे? मेल फॅक्टर आहे. वैवाहिक जीवनासंदर्भात जर कोणाला अडचणी आहेत पुरुषाला वैवाहिक जीवन व ना वैवाहिक नातेसंबंधात, तर मेल फॅक्टर त्या ठिकाणी आपण देतो. वुमन चॉईस आहे, वुमन चॉईसवर आपला सेपरेट व्हिडिओ आहे. महिलांना अनियमित पाळी जर येत असेल तर त्याच्या संदर्भात आहे, ह्यांनी त्यांचे आजार बरे होत नाही. डिस्क्लेमर समजून घ्या, कंपनीचे प्रॉडक्ट हे वेट लॉसवर आहे, टार्गेटेड न्यूट्रिशन आहेत. आम्ही कुठलाही आजार बरा करत नाही, पण हे प्रॉडक्ट खाल्ल्यानंतर कुठला आजार राहतही नाही, लक्षात घ्या, लक्षात घ्या. वुमन चॉईस पण त्या महिलेला आपण अनियमित पाळीच्या काय समस्या असतील तर आपण पुढं देतो. त्याच्या पुढचे जे आहेत brain health tablet, brain health targeted nutrition आहे. ब्रेन हेल्थवर डायरेक्ट तुम्ही त्या ठिकाणी टॅबलेट दिल्या पाहिजेत. त्याच्या पुढचे आहेत फेशियल क्लीनर, जे ब्युटीवर काम करणारे लोक आहेत. फेशियल टोनर आहे, फेशियल सिरम आहे, मॉइश्चरायझर आहे. नंतर आहे स्किन बूस्टर. स्किन बूस्टर हे तुम्ही ऐकलं असेल, पण वरचे प्रॉडक्ट ऐकले नसेल. ॲफ्रेश आहेत, ॲफ्रेश म्हणजे सहा सात प्रकार आहेत, ते त्यांना विचारून घ्या. ट्वेंटी फोर हायड्रेट आहे, जे तुमची बॉडी त्या ठिकाणी हायड्रेट ठेवतं, उन्हाळ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर ट्वेंटी फोर रिव्ह्यूल स्ट्रेंथ आहे, ज्यांचं वजन त्या ठिकाणी प्रॉपर कमी आपल्याला करायचं. मला सदुसष्ट त्या ठिकाणी आयडियल आहे, तर मी बासष्टवर आलं पाहिजे, म्हणजे माझं व्हिसरल फॅट पूर्ण मायनस झाल्यावर निघतं. आणि मला बासष्टवरनं परत सहासष्ट सदुसष्टवर जायचं असेल तर स्ट्रेंथ ट्वेंटी फोर रिबिल्ड strength घेतलं पाहिजे. ट्वेंटी फोर रिबिल्ड स्ट्रेंथ, जेणे की माझे प्रॉपर मसल्स वाढणार आहेत, मसल्स वाढणार आहेत. मसलचं वजन आयडियलला पाहिजे, ना की तुमच्या बेली फॅटचं आणि चरबीचं. तर थोडंसं ते लक्ष द्या. डायनोशेक लहान मुलांना डायरेक्ट डायरेक्ट आपण टार्गेटेड न्यूट्रिशन देऊ शकतो ना. एखाद्या चार हजार रुपये नाही तर लहान मुलाला ते एक हजार रुपये देत आहे सध्या, एक हजार पासष्ट रुपये डायनोशेक त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे activated fibre. Active fibre complex आपल्याला माहिती आहे. ॲक्टिवेटेड फायबर कोणाला माहीत नाही, ते तुम्हाला कुठल्याही कोचने त्या ठिकाणी सांगितलेलं नाही. ॲलो प्लस कॅप्सूल आहे, ते पचनावर काम करते. हर्बल लाईफ ॲलो कॉन्सन्ट्रेट आहे. आप्रेसोबत आप्रेसोबत हर्बल लाईफचं ॲलो कॉन्सन्ट्रेट घ्यायचं, दोन एक हजार रुपयाला आहे. आप्रेस साडेसातशेला आपण देतो, ॲलो कॉन्सन्ट्रेट आपण दोन एक हजारात काय किंमत असेल त्या पंधरा टक्के डिस्काउंट देतो. ते ह्यात ते ॲलो कॉन्सन्ट्रेट टाकायचं. पित्तावर रामबाण आहे. जर अनियमित जेवण होत असेल तर अ ॲलो कॉन्सन्ट्रेट मागून घ्या. ॲलो कॉन्सन्ट्रेट हा एक महत्त्वाचा विषय आहे. ॲलो कॉन्सन्ट्रेट झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला सिम्पली प्रोबायोटिक नाव ऐकले का? वेलनेस कोच सांगितले का तुमच्या कस्टमरला सिम्पली प्रोबायोटिक काय असतं? पचनावर काम करता येते. नंतर त्रिफळा, व्हिटी लाईफ त्रिफळा पचनावर काम करणारे टॅबलेट आहे. आणि हे जे सिम्पली प्रोबायोटिक आहे ते सॅशेट आहे, ते पाण्यात टाकून विरघळून प्यायचं. हर्बल लाईफचे कॅल्शियम टॅबलेट आहे. वयस्कर लोकांना जर डायरेक्ट तुम्ही म्हणत असाल की बाबा गुडघे दुखताय तर तुम्ही देऊ शकता. जॉईंट सपोर्ट आहे. हर्बल लाईफ नाईट वर्क आहे, सगळ्यात आवडतं प्रॉडक्ट, हेवी प्रॉडक्ट आहे. आठ हजार दहा रुपये एम आर पी, आपण ते साडेसहापर्यंत देतो तुम्हाला. ते आपल्या हर्टवर काम करतं. जर काही इंजिनियर लोक आहेत त्यांना बारा एक वाजेपर्यंत काम करावं लागतं, काही सरकारी अधिकारी आहे, ट्रेस आहे, व्यवसाय व्यापारी ट्रेस आहे, तर झोप नीट होत नाही, लव उशिरा झोपणं लवकर उठणं, झोप नीट होत नाही, त्यामुळे हार्टवर दबाव येतो, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशनवर हे काम करतं. आर जे नाईन त्यामध्ये आहे आणि नायट्रिक ॲसिड प्रोव्हाइड रात्रभर क केलं जातं ह्या नाईट वर्कमुळं. नाईट वर्क हे आपलं पेटंट प्रोडक्ट आहे. तुम्ही एखाद्याला डायरेक्ट देऊ शकता, काय त्याला वेट लॉसची गरज नाही, काय नाही. नाईट वर्क घे चालू, सहा साडेसहा हजार त्याचे, साडेसहा हजार त्याचे खर्चाचे, तर मी साडेसहाला देतो, बाकीचे किती देतात मला माहीत नाही, लक्षात घ्या. तर नाईट वर्क हे खूप छान आहे, मी स्वतः ते वापरतो, तुम्हालाही त्याचा खूप फायदा होणार आहे. त्याच्यानंतर आहे तुमचं हर्बल लाईफलाईन जेली टाईप गोळी आहे, ती सुद्धा हार्टवर ब्लड सर्क्युलेशनवर काम करते. त्याच्यानंतर आहे बीटा हार्ट, हे हार्टवर आहे, खूप छान आहे. एका ग्लासामध्ये एक पुडी टाकून तीस दिवसाला तीस सॅशेट घ्यायचे, हे प्रॉडक्ट आहे. त्यानंतर आपलं फॉर्म्युला टू, ज्याविषयी मी आता भांडतोय, फॉर्म्युला टू काय आहे? मल्टीव्हिटॅमिन आहे, सेल ॲक्टिवेटर आहे, सेल्युलॉज आहे आणि हर्बल कंट्रोल आहे. ह्या चार टॅबलेट फॉर्म्युला टूमध्ये येतात. जर तुमचे हे सात आठ हजार खर्च करायची जर मानसिकता नसेल किंवा खरंच परिस्थिती नसेल तर तुम्ही सेल्युलॉस आणि सेल ॲक्टिवेटरवर पण कव्हर होऊ शकता. आणि या फ्रेश, या फ्रेश म्हणजे म्हणतात ना, शेंगदाणे गरिबाचे बदाम, शिळी ही गरिबाची गाय. तर ज्याला खरंच हे कंपनीचं महाग वाटतंय त्याने आफ्रेश घ्यायचं, सटकून घ्यायचं, तीन टाईम घ्यायचं. एक नंबर आफ्रेश, जिंजर आफ्रेश, आज आफ्रेश घेत आपला आज कार्यक्रम चालला. तर हे तेहतीस प्रॉडक्ट आहेत. ह्या तेहतीस प्रॉडक्टमधले किती तुमच्या कोचने तुम्हाला सांगितले? जर तुम्ही हर्बल लाईफ कंपनीविषयी बोलत असाल, काय करतोय? हर्बल लाईफ करतोय, माहिती आहे. काय माहिती आहे तुला? काय सांगितलं तुझ्या कोचने तुला? तर हे सगळे तेहतीसचे तेहतीस प्रॉडक्ट त्या ठिकाणी कंपनीची प्राईस लिस्ट आहे. ही पुढचा विषय तर लय मोठा आहे, ती नंतर मी तुमच्या त्या विषयावर येईल. तर ते चार प्रॉडक्टशिवाय तुम्हाला ते सांगत नाही, तेहतीस प्रॉडक्टची माहिती देत नाही, तुमच्या टार्गेटेड न्यूट्रिशन तुम्हाला ते देत नाही. हे सगळा विषय त्या ठिकाणी झाला. आता पुढचा टप्पा माझ्याकडे आहे मित्रांनो, व्हिडिओ जरा मोठा होणार आहे, समजून घ्या.
टेक्निकली ते मागास असते, ते टेक्निकली मागास असते. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं प्रेफर्ड कस्टमर जर आयडियलला आला तर त्याचं आपण असोसिएट कन्व्हर्जन केलं पाहिजे. झालेला खर्च त्याचा काढायसाठी त्याला मदत केली पाहिजे. असोसिएट म्हणजे तो बिझनेस पार्टनर झाला, तो इतर लोकांना आरोग्य परिवारात आणतो, त्याचं असोसिएट कन्व्हर्जन त्यांनी स्वतः केलं पाहिजे, लवकर केलं पाहिजे, फूड लायसन काढलं पाहिजे. फूड लायसन प्रॉपर नसेल तर तीनशे व्हॅल्यू पॉईंटच्या पुढची ऑर्डर बसत नाही. त्यामुळं मोठा विषय आहे तो. ऑर्डर टाकणं त्या कोचला जमलं पाहिजे, ते दुसऱ्यावर डिपेंड. आता उदाहरणार्थ माझा एखादा कस्टमर आहे, त्याने मला सांगितलं काय टाकायला, मला येत नाही, मी पुढच्याला सांगणार, पुढचा त्याच्या सवयीने करणार, टायमाने करणार, वेळेने करणार, ह्याला प्रॉडक्टच मिळत नाही. गॅप पडला का परत व-, वजन लॉक होतं, लक्षात घ्या. रजिस्ट्रेशन करणे, हे स-, रजिस्ट्रेशन असल्याशिवाय कंपनीचे जे प्रॉपर बेनिफिट आहेत लिगली, कंपनी खूप लिगली काम करते, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या टेक्निकली गोष्टी त्या कोचला आल्या पाहिजे, त्यांनी उलगडून तुम्हाला ते सांगितलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी जबाबदारी घेऊन काम केलं पाहिजे. प्रॉडक्ट दिल्यानंतर त्याचा फीडबॅक त्याला विचारला पाहिजे की बाबा तो हे खातोय का, चांगला लागतंय का, काय होतं याला नक्की, त्या सगळ्याविषयी त्या ठिकाणी त्यांनी तुमच्याशी कनेक्ट राहिलं पाहिजे. जर प्रिफर्ड कस्टमर असाल आणि वेलनेस कोच म्हणून तुम्हाला जर एखादा कव्हर करत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी तुम्हाला सांगितल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं हे झाले अकरा पॉईंट, ह्यातले दोनच पॉईंट महत्त्वाचे आहेत. ते फॉर्म्युला टू तुम्हाला देत नाही. आता एक ते तीन किलो वजन कमी झाले त्याच्या ध्यानात नसते, ते नुसतं फर्स्ट लाईनला पळतंय आणि नंतर ते तुम्हाला कन्सेशन देत नाही. दहा हजारापेक्षा जास्त खरेदी तुम्ही करत असाल तर तुम्ही पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त, पंचवीस टक्के परत दहा बारा हजाराची खरेदी केली का तुम्ही लगेच पस्तीस टक्क्यात गेला पाहिजे आणि त्याच्या पुढची खरेदी झाली पस्तीस एक हजारात सामान घेतलं का तुम्ही गेला पाहिजे बेचाळीस टक्क्यात. बेचाळीस बेचाळीस साधारणतः पस्तीस ते चाळीस हजाराची खरेदी झाली की तुम्हाला बेचाळीस टक्के तुम्हाला त्या कोचने लागू केलं पाहिजे. तर हे जाब त्यांना विचारा. हे मी थोडंसं ढोबळ मनाने बोलतोय, ॲक्च्युली हे जे आकडेवारी वेगळी, मी तुम्हाला जनरली फक्त सांगतोय. तर ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. जर तुमच्या आयुष्यात असे अर्धवट कोच आले असतील तर त्यांना बाजूला करा, ना की कंपनीला. ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत, ते त्यांना विरोध करा. चला, आपला विषय तुम्हाला समजला. आजचा विषय हाच होता. कंपनीचे जे काही काम करणारे लोक आहेत त्यांनी पूर्ण ज्ञान घेणं अपेक्षित आहे. आपला कस्टमर म्हणजे आपल्या विश्वासाने जर चार पैसे खर्च करत असेल त्याला न्याय दिला पाहिजे, ह्या भावनेचा मी आहे. सर्व कस्टमर लोकांना विनंती, आपण त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी पडताळून पहा. आजचा विषय आपल्याला संपला असेल, आज आपण इथंच थांबू. चला, धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.